नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता वल्लरी तिच्या माणसांना फोन करून सांगते की अर्णव ऑफिसमध्ये निघालेला आहे आणि खिळे वगैरे घेतले ना, त्याची गाडी पंक्चर करायची आहे आणि तो ऑफिसपर्यंत पोचलाच नाही पाहिजे. असंही तो रस्ता इतका शांत आहे की तिथे कोणी येत जात पण नाही आणि नेटवर्कचा पण प्रश्न येत नाही, त्यामुळे त्याचं लोकेशनसुद्धा ट्रेस होणार नाही. इकडे मात्र आता ठरल्याप्रमाणे ते लोक त्यांच्या कामाला लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ईश्वरी मात्र आता बाहेर बसून नाश्ता करत असते आणि ती मनाशी म्हणते की आज ऑफिसमध्ये फॉरेनमधनं लोक येणार आहे आणि ऑफिसमध्ये मीच नसणार. इतक्यात मात्र तिथे मंजिरी येते आणि ती तिच्या हातामध्ये देवीची मूर्ती देते आणि तिला सांगू लागते की तुझी समस्या नक्की दूर होईल, तू या देवी आईवर विश्वास ठेव. आणि इकडे मात्र आता मंजिरी आणि ईश्वरी एकमेकींकडे बघून दोघीही हसू लागतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्णव मात्र जेव्हा ऑफिसला निघतो तेव्हा त्याचं टायर पंक्चर होतं आणि त्यानंतर मात्र आता आकाशला लावण्या सांगू लागते की तुलाच आता हे प्रेझेंटेशन द्यायला हवं, नाहीतर प्रॉब्लेम होऊन जाईल. तर तेव्हा तो नकार देतो. तर मात्र वल्लरी म्हणते का तू का नाही देऊ शकत हे प्रेझेंटेशन?